आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. थकीत वेतन अदा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस. महत्त्वपूर्ण उच्च न्यायालयाचा निर्णय आपण पाहूया सविस्तर. तीस जून दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत विशेष शिक्षक यांचे थकीत वेतन अदा करण्याबाबत अपंग समावेशित विशेष शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत सुनावणीअंती अपात्र ठरलेल्या विशेष शिक्षकांनी थकीत वेतन अदा करण्यासाठी माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे अवमान याचिका सातशे पासष्ट दोन हजार चोवीस दाखल केली आहे. रीट याचिका एक हजार तीस सोळा दोन हजार सोळा दिनांक पंचवीस आठ दोन हजार सोळा व अवमान याचिका दोनशे चौसष्ट दोन हजार सतरामध्ये दिनांक एक सात दोन हजार बावीस रोजी माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचा संदर्भ देऊन सुनावणी अंती अपात्र ठरलेल्या विशेष शिक्षकांना केलेल्या कामाचे वेतन देण्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई आणि खंडपीठ औरंगाबाद व नागपूर येथे नव्याने मोठ्या प्रमाणात याचिका दाखल होत आहेत. त्या अनुषंगाने उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिका क्रमांक सातशे पासष्ट दोन हजार चोवीसमधील विशेष शिक्षक यांना त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून ते नोव्हेंबर दोन हजार तेवीसपर्यंत केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्यासाठी एकूण सोळा लक्ष चोवीस हजार आठशे एकतीस इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिका सातशे पासष्ट दोन हजार चोवीसमधील विशेष शिक्षक यांना त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून ते नोव्हेंबर दोन हजार तेवीसपर्यंत केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्यासाठी सोळा लक्ष चोवीस हजार आठशे एकतीस इतका निधी उपलब्ध करून देण्यास या शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. थकीत वेतनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकांच्याच खात्यात जमा करावी. याबाबत कोणतीही अनियमितता झाल्याने निदर्शनास आल्यास शिक्षण संचालक प्राथमिक पुणे यांना जबाबदार धरण्यात येईल. सदर थकीत वेतनाच्या रकमेची अन्वयनीयता व परिगणना शिक्षण संचालक प्रा महाराष्ट्र प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना तपासण्याच्या अधीन राहून निधी वितरण्या वितरणास मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्तनुसार वेतन अदा केल्यानंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करावा. शिल्लक निधीचा विनियोग करण्यापूर्वी शासनाच्या पूर्वमान्यता घेण्यात यावी. वितरित करण्यात आलेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र एक महिन्याच्या कालावधीत शासनास सादर करावे. सदर खर्च मागणी क्रमांक दोन बावीस झिरो दोन सर्वसाधारण शिक्षण एक प्राथमिक शिक्षण एकशे सहा शिक्षक इतर सेवा झिरो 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 एक समग्र शिक्षा अभियान सर्वसाधारण राज्य हिस्सा चाळीस टक्के बावीस झिरो दोन सहाशे बारा कार्यक्रम एकतीस सहाय्य अनुदान वितरित ह्या लेखाच्या खाली दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षामध्ये उपलब्ध असलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदींतून भागवण्यात यावा. सदर निधी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई यांच्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. सदर निधी आहरित करून वितरित करण्यासाठी अवर सचिव, कक्ष अधिकारी, रोख शाखा, लेखा शाखा, शालेय शिक्षण क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी सह सचिव, उप सचिव, शालेय शिक्षण क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. संबंधित आहरण संवितरण अधिकारी यांनी निधी कोषागारातून आहरित करून समग्र शिक्षा योजनेच्या एस एन ए खात्यातून खात्यात जमा करावा. सदर निधी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई यांनी शिक्षण संचालक, प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडे सुपूर्द करावा. वित्त विभाग शासन परिपत्रक सात चार दोन हजार पंचवीसमध्ये नमूद केलेल्या सर्व अटीचे पूर्तता होत आहे. सदरचे अनुदान सशर्त अनुदान असून त्याकरता अटी व शर्ती शासन निर्णयात नमूद केल्या आहेत. सदर शासन निर्णय नियोजन विभागाच्या औपचारिक संदर्भ क्रमांक तीनशे एकवीस एक हजार चारशे एकाहत्तर दिनांक तीन सहा दोन हजार पंचवीस, वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक सातशे चार वीय दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस यांनी दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government dot in ह्या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक आहे वीस पंचवीस झिरो सहा सत्तावीस पंधरा सोळा सत्तेचाळीस पंचवीस एकवीस. आदेश डिजिटल स्वाक्षरी साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार नामाने हे शासन निर्णय निर्गमित झालेला आहे.